खास शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात भात धान्य उपलब्ध. सर्व प्रकारच्या नामवंत कंपनीचे रासायनिक खत, कीटकनाशक होलसेल दरात मिळतील, तेही एकाच ठिकाणी. तब्बल 55 प्रकारचे भात बियाणे उपलब्ध. VSI कंपनीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. संपर्कासाठी फोन नंबर 7385606157 आणि 7741025757. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, PD Patil मामा फर्टिलायझर, शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सारा भारत बौद्धमय करण्याचे स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकत तथागत बुद्धांच्या धम्मविचारांचा प्रसार व प्रचार करण्यासाठी बुद्ध जयंतीच्या निमित्ताने दुसऱ्या सत्यशोधक विश्व धम्म परिषदेचे रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे आयोजन करण्यात आल्याची माहिती धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा व परिषदेच्या निमंत्रक ॲडव्होकेट करुणा विमल यांनी पत्रकार परिषदेत दिली. लेखक व विचारवंत लक्ष्मण माळी यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या परिषदेचे उद्घाटन साहित्यिक व विचारवंत ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांच्या हस्ते होणार असून यावेळी आम्रपाली बुद्धविहार बुद्धवनचे प्रमुख भदंत एस संबोधी थेरो, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष SP Dikshit यांना धम्मसंगीती जीवनगौरव पुरस्कार 2024 देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी ज्येष्ठ आंबेडकरवादी नेते प्राध्यापक शहाजी कांबळे, डॉक्टर नंदकुमार गोंधळी, ज्येष्ठ धम्म अभ्यासिका विजया कांबळे, सुप्रसिद्ध अभिनेते व नाटककार किशोर खोबरे, ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक TK Sargar, सामाजिक कार्यकर्त्या नीती उराडे यांची विशेष सन्माननीय उपस्थिती राहणार आहे. या परिषदेत विश्वासराव तरटे कोल्हापूर, प्राध्यापक देवदत्त सावंत लातूर, चैताली पवार धुळे, प्राध्यापक सदानंद सुर्वे वाशिम, प्राध्यापक गुलाब साबळे वाशिम यांना राष्ट्रीय धम्मसंगीती पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. दुसऱ्या सत्यशोधक विश्व धम्म परिषदेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन परिषदेचे स्वागताध्यक्ष आणि ज्येष्ठ कामगार नेते सुरेश केसरकर यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेला विश्वासराव तरटे, डॉक्टर नामदेव मोरे, आशा केसरकर, हंबीरराव तरटे, अरहंत मिंचेकर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी सुरेश केसरकर. धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने दुसरी सत्यशोधक विश्व धम्म परिषद रविवारी आयोजित करण्यात आलेली आहे. त्या परिषदेचा मी स्वागताध्यक्ष आहे. यावेळी या परिषदेसाठी सर्वांनीच कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच नागरिकांना मी आवाहन करतो की ही धम्म परिषद आयोजित यशस्वी करण्यासाठी सर्वांनीच उपस्थिती दर्शवणं आवश्यक आहे. यावेळी धम्मसंगीती जीवनगौरव पुरस्कारांचे वितरण करण्यात येणार आहे आणि जास्तीत जास्त संख्येनं रविवारी शाहू स्मारक येथे सकाळी 11 वाजता उपस्थित राहावं व हे संमेलन यशस्वी करावं. धन्यवाद.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी ॲडव्होकेट करुणा विमल, अध्यक्षा, धम्मभवन charitable trust, Kolhapur. Dhammabhavan charitable trust आयोजित दुसरी सत्यशोधक विश्व धम्म परिषद रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या परिषदेला उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत लेखक, विचारवंत, Maharashtra चे वक्ते ॲडव्होकेट कृष्णा पाटील सर. तर त्यांना ऐकण्यासाठी, त्यांचे बहुमोल असे तथागत गौतम बुद्धांच्या धम्माचे विचार ऐकण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा असं मी आवाहन करते.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.